घराची वर आधी अवस्था बघा, जेवढ्या भीती वगैरे होत्या का त्या सगळ्या पाडल्या. आणि आपलं हॉटेल पण पाडलं यार मित्रांनो. ते आम्ही एवढं आत बुवून सात बुवून मित्रांनो किचन बांधलं होतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस खूप म्हणजे खूप मस्त आहे माझ्यासाठी, सर्वांसाठीच आहे आपल्या. तर सव्वीस जानेवारी आज आपल्या गावात पण साजरी करतोय, म्हणजे शाळा आहे इथं, शाळेमध्ये साजरी करताय. तर आपण तिकडे जाणार आहे. तर पिलूचं वगैरे आवरले, माझं पण आवरले मस्तपैकी. मी हा ड्रेस घातलाय, त्याच्यामुळे आपण ना पटकन नाश्ता वगैरे करू. तिकडे जायला परत उशीर होईल, परत कार्यक्रम चालू होऊन जाईल. आणि एकदम भारी डान्स वगैरे होईल मित्रांनो, मस्त आहे. सगळं बारीक बारीक मुलांनी डान्स घेतलेले, मोठ्या मुलांनी पण डान्स घेतलेले, दहा त्यांनी पण डान्स घेतलेले. बोहऱ्यांनी इथं नाही आहे ना, बोहऱ्यांनी ते तिकडे राहतात साकूरला, त्याच्यामुळे मग ते त्यांच्याकडे गॅ गॅदरिंग आहे. पुन्हा एकदा तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तुम्ही पण भरपूर मस्तपैकी साजरा करा, एकदम एन्जॉय करा आज. चला आता नाश्ता वगैरे करू, नाश्त्याला काय बघू. बुत्या गुड मॉर्निंग. अंड खाते बाई, अंड खातो. अरे तसंच नाही खाऊ, शी सोलून खाय, सोलून. अंडे खाते, बिस्किट खाते. तुला यायचं ना डान्स करायला, यायचं ना, यायचं ना? चल मग मला नाश्त्याला अंडे व. चला मित्रांनो, नाश्ता वगैरे झालाय मस्तपैकी. पिलू गेली पुढं, ते नम निर्मला वहिनी ते घेऊन गेले पुढं, त्याच्यामुळे मी पण जातो आता. पटकन जाऊन येऊ आपण मस्तपैकी तिकून कार्यक्रम वगैरे पाहून येऊ. त्याच्यानंतर अजून एक काम आहे, अजून एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. काय काय झालंय बुवा आमच्या घरापाशी, म्हणजे घरात काय काय झालंय, कोणती कोणती गोष्टी झाल्या ते तुम्हाला सांगायचे अजून. पावणे दहा वाजले अँड आम्ही चालू आहे घरी, कारण पिल्लू लागली मम्मी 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 करायला, त्याच्यामुळे आम्ही घरी चालू आहे. कार्यक्रम तर अजून पाठीमागं चालूच आहे, बट तुम्ही पण बघितलं थोडं थोडं. अं, मी काय जास्त काय शूट केलं नाही तिथं, थोडं थोडं शूट केलं. थोडं लवकर जाऊ घरी, कारण बाकीचे पण काम आहे. तुम्हाला काय काम आहे, काय काय झालं घरी तुम्हाला अजून दाखवलं नाही, मी ब्लॉग पण शूट केला नाही. भरपूर दिवस झाले, जास्त जत्रावरून आलो, जास्त कामं चालू झाली. अं, एक इम्पॉर्टंट काम चालू केलं, म्हणजे लय खूप महत्त्वाचंच काम आहे ते. तर ते काम आहे ना काय आहे ते तुम्हाला घरी गेल्यानंतर सांगेन मी. पिल्लूला कसं आहे, आंघोळ वगैरे करायची ना, त्याच्यामुळं अजून तिने आंघोळ नाही केली, काहीच नाही. तर त्याच कपडे वगैरे घातले तरच चालू होतो आम्ही. कपडे वगैरे एक्सचेंज केले मस्तपैकी, कामातले कपडे घातले, काल घातले नाही कामात, त्याच्यामुळे आज पुन्हा हेच घातले कामामध्ये. आणि सकाळी पाणी वगैरे आलं होतं, पाणी वगैरे भरून ठेवलंय सगळीकडं. इकडून एक नळी जोडली अशी इथून, आता ह्या इकडं इकडे विटा आहे ना, तर इथं त्याच्याकरता नळी जोडली. तर विटा कायसाठी आणली तुम्हाला सांगतो मी. घराची वर आधी अवस्था बघा, घरावरची एवढी ही भीत होती का अशी पुढं अशीच होती ना, ती सगळी काढली. हे पूर्ण पूर्ण पत्रे वगैरे सगळं काढून टाकायचं डायरेक्ट, हे पूर्ण खोलायचं डायरेक्ट. कारण असं आहे मित्रांनो, घराचं काम चालू केलं, त्याच्यामुळं मग सगळं सगळं खोललं, विटा वगैरे आणल्या. आपलं हॉटेल पण पाडलं यार मित्रांनो तिकडलं. जेवढ्या भीती वगैरे होत्या का त्या सगळ्या पाडल्या, विटा वगैरे घेऊन आलोय काल. आणि आता पत्रे वगैरे राहिले, पत्रे वगैरे आणायचे उद्या, उद्या किंवा मग आज आणू, बघू काय करायचं काय नाही. बट हे घर आहे का हे पूर्ण खोलून याच्यावर चांगला पत्रा वगैरे टाकायचा आहे. परिणामी पप्पानी पाण्याची नळी वगैरे जोडली मस्तपैकी, पाणी चालू तिथे इटांना पाणी मारायचं, आता पाणी वगैरे मारू इटांना. आणि मग त्याच्यानंतर भरपूर काम आहे, भरपूर म्हणजे भरपूर. मम्मी त्यांनी पण भरपूर गोष्टी बाहेर काढल्या यार घरातून, हे घरातलं साहित्य वगैरे बाहेर काढले मम्मीनं. अजून राहिले वाटतं आहे ना, मग काढायचं बाहेर.
सगळं काढलं मग बाकी सगळं ठेव हे केलं का? हां, घरात काहीच नाही ठेवलं का? घर तर एकदम मोकळं झालं डायरेक्ट सारं सारं. हे बाय का इकडलं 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 सारं सारं काढलंय. इकडं टाकी वगैरे गॅस गॅस बिस वगैरे फक्त लाईट वगैरे राहिली, हे पण काढावं लागणार आहे. त्याच्यानंतर फ्रीज आणि हीटर राहिले फक्त बस, आणि शेगडी राहिली. आता हे पण खोलायचं आहे सारं. हे इकडं पत्रे वगैरे फुटलेले ना मित्र, या हे पत्रे या इकडं पण फुटलेलं आहे, तर ते एक्सचेंज करून टाकायचे पत्रे. तिकडले पण घराचे एक्सचेंज करायचे आणि घर थोडंसं उंच करायचे, म्हणजे याची हाईट जरा कमी नाही. हे पहा याची हाईट किती आहे, मला डायरेक्ट हात लागते, पत्र्याला हात लागते माझा, हे का पत्र्याला हात लागते. त्याच्यामुळे ना घरात थोडी हाईट वाढवायची, त्याच्यामुळे ते हे काम करायचे. मग हाईट वाढवायची होतीच म्हटलं, मग पत्रे पण एक्सचेंज करून, कारण पत्रे जुने झाले ना, काही फुटले आणि काही तिकडले सोडले होते डायरेक्ट वरून पत्रे, तुम्हाला दाखवेन मी. हा मित्रांनो, या बाई इकडले वरचे विटा वगैरे काढला ना, याच्या खाली पत्रा सडलेला होता, तो पूर्ण पान डायरेक्ट होल पडले डायरेक्ट तिथून इकडं इकडं बाय बाय डायरेक्ट होल पडले, पत्रे सडले आहे का पूर्णच्या पूर्ण. हे पण काढायचे, म्हणजे आता नाही काढायचं, आधी तिकडल्या रूमचं काम केलं का मग त्याच्यानंतर मग इकडलं काढू आपण. इटांवर पाणी चालू आहे, इटावर पाणी मारू यार. हॉटेलमधले एवढे इटा निघले मित्रांनो पूर्ण, काल आणल्या ट्रॅक्टरमध्ये भरून आम्ही. काल ब्लॉग शूट नाही केला मी, काल दाखवलं नाही मी. हे असं मारायचं आहे मित्रांनो पूर्ण विटांना, त्याच्यामुळे पूर्ण पाणी मारून मग भेटू तुम्हाला. पिल्लू आलं परी आली. पिल्लून पाहिलं किती बार ड्रेस घातला होता, जीन्स पॅन्ट टी शर्ट सफेद. मज्जा आहे बो, मज्जा आहे बो.
हा टी शर्ट.
हा टी शर्ट टी शर्ट. तिकडे गाणं लागले, पप्पानी गणपती आणला आणि पिल्लू लगेच नाचायला लागली. कानू सगळी ती लगेच लगेच गाण्याचं पाहिलं का? नाच रे, अय गाणं कोणतं लागलं रे ते बघ, आहे का कशी पाहते पाहिलं ते बाय. कोणतं गाणं आहे रे? पप्पानी गणपती आणला. मित्रांनो बारा वाजून दहा मिनिटं झाले आणि आम्ही भरपूर काही काम केले, पत्रे वगैरे काढून टाकले डायरेक्ट. घराचे बघितले कधी झाले पत्रे वगैरे काढले तर घर पूर्ण मोकळं झाले डायरेक्ट वरून. बट आतमध्ये लय उजेड उजेड पडला यार, जिकडे तिकडे नुसतं उजेड उजेड झालं. सनलाईट लय खतरनाक आली. परीचं पण चाललं इथं मस्तपैकी मेकअप हे डोके तरी दाताची आंघोळ केली त्यानं. बोऱ्याला बोलावलंय मी, कारण इकडले पत्रे काढायचे राहिले ना, या साईड काढायची राहिली, इकडे ही साईड पूर्ण काढायची राहिली, त्याच्यामुळे मग धरू चालू लागायचं त्याला बोलावलंय. त्याला म्हणून थोडा वेळ बट लाईट बंद करायची त्याच्या आधी, कारण हे बोल्ड वगैरे लाईट वगैरे तशीच आहे ना, कुठं जर काही जर धक्का बिक्का झाला तर आख खेळ होऊन जाईल डायरेक्ट. कारण मित्रांनो मी हे बघा ना, सगळ्या वायरी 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 वायरीच्या घरामध्ये साऱ्या. मित्रांनो सहा वाजले आणि सगळं घर वगैरे पाडून झाले, एक भीत पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर पुढची भीत पण अर्धी झाली. ह्या बाई इकडली भीत अर्धी झाली आणि इकडलं पूर्ण झालंय. सगळ्या इटा वगैरे इथं ठेवल्या आम्ही, इथं इकडं ठेवल्या काही आणि काही या भीतीच्या पलीकडून ठेवले. आता दाखवतो तुम्हाला हे बा, इकून ठेवले. अबे इथलं माश आहे, हे पाहिलं का मग मित्रांनो माशा पाय. हे मॉळ आहे बरं का, हे भीतीतलं मॉळ आहे, हे भीतीतून निघलं होतं सारं. हे बाई इथं इथं सगळं वरती मॉळ होतं, आम्ही काढलं ते, त्याच्यातून मस्तपैकी मध वगैरे निघले. हे बाय हे इकडे ठेवल्या काही इटा, इकडं पाणी बिणी मारले त्यांना मस्तपैकी. तरी झालं इकडे मस्तपैकी झाडून घ्यायचं काम, कारण सारं घर खराब झालं मित्रांनो सगळं सगळं. हे बघ आपलं किचन वगैरे बघा कसं होतं आतमध्ये, तुम्ही बघितलं असेल पाठीमागच्या ब्लॉगमध्ये हे किचन कसं आहे. आणि आता इकडे त्याची इकडे भीत वगैरे पाडली ना, त्याच्यामुळे आता हे कडापा वगैरे मोकळा झाला आहे. आता कडापा वगैरे काढायचा आहे कुठंतरी ठेवू चांगला व्यवस्थित, म्हणजे काम येईन कुठं ना कुठं. आणि लाईट काढली होती मित्रांनो, आता लाईट म्हणजे तिकडून टाकली, त्यामुळे तिथून टाकली. या माशा यार काय त्रास आहे, चावती नाही बट लय असं डोक्यावर फिरत आहेत, पूर्णच्या पूर्ण डोक्यावर फिरत राहते, डोक्यात घुसत आहे डायरेक्ट. मम्मी आली, पिल्लू आहे बा, काय रे बाब्या का करतो? थांबशी,
पाहिलं का आपलं किचन?
अरे थांबशी, अरे थांबशी थांबशी.
अजूनही आहेच बाई इथं मा माशांचा ये.
माशा जाऊच नाही राहिले यार, काय झाले काय माहिती.
हा ना बाई,
आता ही पूर्ण भीत पडली ना तेव्हाच त्या माशा जाते, नाही तर जाणारच नाही तशा.
हा ना,
आम्ही एवढं आत बुवून सात बुवून मित्रांनो किचन बांधलं होतं, <laughs> बट आता परत तोडावं लागलं.
हा ना. एवढं कोबा केला,
आता पुन्हा बांधायचं म्हणजे पुन्हा खर्च आहे त्याला. आणि त्याच्यानंतर कोबा पण केला होता पूर्ण, तुम्ही बघितलंच कोबा.
एवढा कोबा केला.
आता कोब्याचं पण वाटोळं होणार आहे.
हा ना
सगळं केलं, सगळं वेस्टच गेलं की नाही बरं. मग मी त्याला मी म्हणत होतो का तुम्ही कोबा नका करू, थोडंसं थांबा आपण.
मग काय
जाऊ दे, आता लाईट तर काही सगळं मोकळंच आहे. आता म्हणजे शिगडी वगैरे कुठं लावायची का? हां शिगडी लावते ना वहिनी तशी पण.
चालू आहे का?
मग हे काय लाईट चालू आहे आता, जोडली नाही का?
हा का?
हां जोडली ना लाईट.
मग करू, मग करू भाकरी, मग काय, मग बोल कुठं लावायचं?
हां मग काय बल्ब आहे ना, हे काय बल्ब लावेल. चला मित्रांनो तोंड हात पाय वगैरे धुवून ना मस्तपैकी फ्रेश झालोय. आणि आज बड्डेला पण जायचं आहे सिंधुडीला, तर मावस भावाच्या पोरीचा बड्डे आहे, म्हणजे हिंदी सोबतचीच आहे, एक दोन दोन तीन महिन्याचा फरक आहे फक्त. तिकडे गोरख भाऊ आला मस्तपैकी, तेव्हा तोंड हात पाय वगैरे धुवायला. सगळे सगळे संध्याकाळ झाली का फ्रेश वगैरे होते मस्तपैकी. वातावरण एकदम बेस्ट झालं आहे मित्रांनो. हे बा वरती बा सूर्य वगैरे सनसेट होऊ राहिले. लाईट अशी कमी करते, लागचुक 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 लागचुक. हे असं वातावरण झालं का सनसेट ज्यावेळेस होत असतो का त्यावेळेस वातावरण एकदम बेस्ट होते. आणि हा मित्रांनो आपल्याला ना एक नवीन सरप्राईज येणार आहे थोड्या दिवसात, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे त्या सरप्राईजला. म्हणजे त्याच्यानंतर ते सरप्राईज आल्यानंतर पूर्ण पूर्ण सपोर्ट पाहिजे आपल्याला, कारण आपली थोडंसं इन्क्रीमेंट होणार आहे व्हिडिओमध्ये, क्वालिटीमध्ये इन्क्रीमेंट होणार आहे. आता त्याच्यावरून समजलेलं असेल तुम्ही काय घेणार आहे काय नाही, मी तुम्हाला कळणार पुढच्या ब्लॉगमध्ये काय येणार आहे काय नाही येणार. बट त्याआधी ना आपण आता मस्तपैकी कपडे वगैरे एक्सचेंज करू आणि बड्डेची तयारी करू. परीला पिल्लूला विचारतो यायचं की नाही, किंवा मम्मीला पण विचारतो यायचं की नाही. पप्पा तर काय येणार नाही, कारण इथं आम्हाला दुसरं एक आमंत्रण आहे, गावातल्या एक मित्राचा जागरण गोंधळ आहे, त्याच्यामुळे पप्पा ते तिथं जाणार आहे, त्याच्यामुळे पप्पा नाही येणार.
फायनल मित्रांनो साडेसात वाजले आणि मग गावातून मळ्यात आलो पांडूला आणि बोरायला घ्यायला, कारण बड्डेला जायचं ना, त्याच्यामुळे दोघा जणांना यायचंय. इकडं पांडा, इकडं भऱ्या. पांडूचीच गाडी घेतली मी, माझी गाडी लावली का? बैठो बैठो, नाही नाही बैठो, नाही नाही मला काय, मला वाजू दे का काय वाजवते ते, बस ते बस.
बस ना यार, मतल्या गार नाही वाजत, बस. ड्रायव्हर.
बोराला मागं पाठवलंय आम्ही, कारण आम्हाला स्टिंग पाजणार होता तो, आम्ही विसरलो होतो, त्याच्यामुळे मग हे नाही पेत, बट मी पेतोय, त्याच्यामुळे मला स्टिंग आणि याला डाळ आणाय गेला, दोन डाळ, त्यातली एक डाळ मला आणि एक डाळ त्यालाही.
मीटिंग नाही केलं.
असं आहे.
हा तुला मी हानी ना आता एकदा तुला एकदा मला.
अय गप, तो तसंच म्हणला, मी तसंच म्हणलो त्याला, मला एक तुला एक, तुला दोन नाही म्हणता आलं की त्याला. मग बोऱ्यानं मस्त पैकी शेंगदाणे आणले, त्याच्यानंतर डाळ डाळ पण आणली.
एक दिवस जेवलो नाही मी.
स्टिंग वगैरे नाही घेत पेत आम्ही, स्टिंग वगैरे नाही नव्हती सांगितली त्याला, म्हणजे सांगितली होती पण त्याला परत सांगितलं नको आणू म्हणून, बट आणली बरं का.
माहित दार भले.
याबाई धर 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 माझ्या आईला मरायला आली चांगली आहे, आज धर नाही सगळ्यांना उतरून दिलंय मला, मी गाडी घेऊन राहिलो आता.
पळ, मरायला आली ती, मरायला आली, मरायला आली ती, पिवळी पडली ती. गाडी बंद कर. अरा रा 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 रा.
चाललंय.
मी पडन बघ, तो मोबाईल आहे पाण्यात पडन.
जाऊ दे.
पाय पांडे.
ए यार हिला हाण मारायची
जाऊ दे, मरत चाल.
नाही मारत, जाईन लगेच पाण्यात तर पाय टेकव.
जाय नाही गेली, जाऊ दे.
गेली टायर खाली.
साईडला गेली.
ये.
इकडून आली, इकडून
लाकडा कुठे गाडी
बाकीर.
ए आलो.
मित्रांनो आम्ही इथं पोहोचलोय, त्यांचं घर ते तिकडे.
काय पोचून भाऊ किती वेळ झाला रे?
हा बराच वेळ झालाय, आम्ही याला आलतो,
असं नाही सांग. या बाय असं लुबऱ्यापणा करतो.
हा आम्ही याला आलतो, त्याच्यामुळं लोक लगेच ब्लॉग शूट नाही केला, बट आम्ही ते थोडेसे तिकडे आलोय, ते तिकडे घर आहे त्यांचं पलीकडं.
याला का आला? पाहिलं का उजेड?
Happy birthday to you. यांना सोडले यांच्या घरी. आता चला आता आपण जाऊ आता आपल्या आपल्या घरी. फायनली मित्रांनो घरी पोहोचले. त्याच्यानंतर आता कामावर जायचं, पटकन आवरून लगेच निघू कामावर. आता आपला ब्लॉग आता इथे सेंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. प्रजासत्ताक दिनाचा पण ब्लॉग झाला, त्याच्यानंतर बड्डेचा पण ब्लॉग झाला, त्याच्यानंतर आपलं घराचं वगैरे काम चालू आहे आता, त्याच्यानंतर काम काम वगैरे करायचे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. इकडं अंधार, बया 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 आओ.